शेतकरी बांधवांनो, ही पहा अळी. ही अळी जी आहे ही <clears throat> आहे आपला जो काही हरभरा पीक आहे आणि ह्या हरभरा पिकामध्ये जी काही येणारी घाटे अळी आहे तर तिची ही अळी आहे. आता सध्या आपण बघू शकतो एकदम रगामध्ये हे सोयाबीन आहे. यावर्षी पेरणे जे आहे ते वेळेवर झालेले आहे, जून महिन्यामध्ये एक दहा तारखेच्या पुढून. ह्या प्लॉटमध्ये हा हा जो प्लॉट आहे सोयाबीनचा हा एम ए यू एस सहाशे बाराचा आहे आणि कुठल्याही प्रकारचा एकही स्प्रे इथं झालेला नाही आहे. तर मी हा व्हिडिओ कशासाठी काढतोय की आपण नैसर्गिकरित्यासुद्धा जे आहे ते किडींचं जे आहे ते व्यवस्थापन होत असतं, त्याचा हा एक उत्कृष्ट नमुना आपल्याला इथं जो आहे तो मी याच्या आधी दाखवलेला जो काही होता खडू झालेली आळी, तुम्ही बऱ्याच ठिकाणी पाहिला असेल. ज्या ज्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सेरिकल्चर म्हणजे रेशीम शेती केल्या जाते, तुतीची लागवड करून आळ्यांचं जे आहे ते हे केलं जातं, कोश जे आहे ते विक्री केली जाते. तर त्या गावामध्ये आपल्याला जे आहे ते आपण जर बाहेरचा त्रयस्थ व्यक्ती असू आणि आपण जर त्या शेडमध्ये जाण्याचा प्रयत्न केला त्यावेळेस त्या शेडमध्ये आळ्यांची रेरिंग चालू असेल, त्या त्यांना खाद्य टाकायचं सुरू असतं, त्यावेळेस जर आपण जायचं म्हटलं तर आपल्याला तो शेड मालक येऊ देत नाही. त्याचं कारण काय असतं तर ते एखाद्या वेळेस आपण तिथं गेलो तर त्या आळींना कुठल्या तरी प्रकारचा रोग होऊन ते मरायची जास्त शक्यता असते किंवा तशा प्रकारच्या बऱ्याच घटना घडलेल्या असतात. तर त्याचं कारण काय असतं की या वातावरणामध्ये <clears throat> मोठ्या प्रमाणामध्ये जे ते वेगवेगळ्या प्रकारचे बुरशी जीवाणू असतात आणि ह्याच्यात काही असे काही जीवाणू असतात आपण त्यांना एन्टोमोपॅथोनिक फंगी म्हणतो किंवा कीटकभक्षी बुरशी आपण त्यांना म्हणतो. तर त्यातलाच हा जो आहे तो प्रकार आत्ता दाखवलेला. तर हे इथं जे आहे ते जो काही एन्टोमो जो एन्टोमोपॅथोनिक फंगस आहे मग तो बवेरिया बॅसियाना असू शकतो किंवा मॅट्रिझम ॲनिसोपोली असतो किंवा असू शकतो किंवा निमोरिया रेली नावाचा ही सुद्धा बुरशी यातली कुठली तरी असू शकते, ज्याचं की आपण ॲनालिसिस केल्याच्या नंतर लक्षात येईल. मात्र हवेमध्ये असलेल्या ह्या बुरशीचे स्पोर्स ह्या अळीच्या अंगामध्ये घुसल्या कारणानं जे आहे ते ही अळी जी आहे ते अशा पद्धतीनं ते पूर्ण बुरशी आतमध्ये पेनिट्रेट झाली आणि त्याच्यानंतर पुढं जे आहे ते यातलं हिमोलिम्प पूर्णपणे जे आहे ते त्यानं ते हे केलं आणि ही अळी जी आहे ते तिला व्हाईट मस्कार्डिन नावाचा रोग जो आहे तो होऊन ही अळी जी आहे ते इथं खडूसारखी झालेली आहे आणि मेलेली आहे. तर अशा पद्धतीनं सुद्धा आपण म्हणजे जैविकरित्या जे आहे ते कीड व्यवस्थापन करू शकतो आणि किडींचा बंदोबस्त जो आहे तो आपण करू शकतो. हे दाखवण्याच्या अनुषंगानं हा जो आहे तो व्हिडिओ आपण तयार केलेला. पाहू शकता कशा पद्धतीनं हे स्पोरुलेशन जे आहे ते झालेलं आहे. हे सगळं जे आहे ते ह्या बुरशीचे स्पोर्स आहेत. आपण हे जर आपल्या मायक्रोस्कोप खाली जर आपण ह्याचं ॲनालिसिस केलं तर निश्चित आपल्याला ह्या बुरशीचं जे आहे ते आयडेंटिफिकेशन जे आहे ते आपल्याला तिथं होऊन जाईल.
जस्ट हा जो व्हिडिओ आहे किंवा हे जे शेत आहे हे देवळा येथील शेतकरी आहेत, तर त्यांच्या शेतामध्ये हा तयार केलेला व्हिडिओ. अशा पद्धतीने ही आळी जी आहे ते इथं मेलेली आहे. आणि विशेष म्हणजे हे बाहेर नोकरीला असल्या कारणाने कुठल्याही प्रकारची ह्यांनी फवारणी इथं केलेली नाही आहे. सांगायचा उद्देश की हवेमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या ह्या बुरशी असतात ज्या ह्या किडींच्या ह्याला म्हणजे अंगामध्ये गेल्याच्या नंतर त्यांचं जे आहे ते व्यवस्थापन करण्यास मदत करतात.